नमस्कार. राम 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 राजा राम राम राम, राम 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 सीता राम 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 असा अखंड जप करणारे हनुमंत आज चैत्र शुद्ध पौर्णिमेला पहाटेच्या वेळी जन्माला आले. आणि म्हणून आपण म्हणतो, प्रभाती चैत्र पौर्णिमेला अंजनी सुत जन्मा आला. रामाचं नाव हनुमंतांशिवाय अपूर्ण आहे आणि हनुमंताचं नाव रामाशिवाय अपूर्ण आहे. हनुमंताला आपण केसरी नंदन, अंजनी सुत, वायुपुत्र, बलभीम, महारुद्र अशा अनेक नावांनी हाक मारतो. तरी पण हनुमंत प्रसन्न कुठल्या नावाने होतात माहिती आहे? त्यांना आवडतं रामदूत हनुमान म्हटलेलं. ते स्वतःची ओळख मी रामदूत हनुमान आहे असं म्हणतात. म्हणजे मी बलवान आहे, मी केसरी पुत्र आहे, मी वायुनंदन आहे, या सगळ्या बिरुदांचं त्यांना काहीही कौतुक नाही. पण रामाचा दास हे म्हणून घेण्यामध्ये ते स्वतःचा गौरव समजतात. मग आता हनुमंत आणि राम यांची रामायणामध्ये भेट कधी झाली? तर किष्किंधा कांडामध्ये जेव्हा राम आणि लक्ष्मण सीतामातेच्या शोधासाठी पंपा सरोवराच्या परिसरामध्ये ऋष्यमुख पर्वताच्या खाली फिरत होते, तेव्हा ऋष्यमुख पर्वतावरून सुग्रीवानी आणि हनुमंतानी या दोन सुकुमारांना पाहिलं. हे पाहिल्यानंतर कोण आहेत हे ह्यांची चौकशी करण्यासाठी हनुमंत भिक्षू रूपामध्ये त्यांना भेटायला आले. ही त्यांची पहिली भेट. आणि तिथपासून मात्र हनुमंताचं रामायणातलं कार्य सुरू झालं. या भेटीमध्ये त्यांनी असं सांगितलं, आपण कोण काय याची चौकशी केल्यानंतर जेव्हा हनुमंतांना कळालंय की राम आणि लक्ष्मण हे अयोध्येचे राजकुमार आहेत, तेव्हा मात्र त्यांना पुन्हा एकदा आपलं वानर रूप धारण केलं आणि ऋष्यमुख पर्वतावर सुग्रीवाच्या भेटीला नेलं. तिथं योग्य ती मध्यस्थी केल्यानंतर सुग्रीवाला सांगितलंय की यांच्याशी आपल्याला मैत्री करायची आहे. आणि त्या क्षणापासून हनुमंत हे खऱ्या अर्थाने रामाचे दूत झाले, रामाचे दास झाले. आता सुग्रीव आणि वाली यांचं युद्ध झालं, वालीचा वध झाला, सुग्रीवाला राज्य मिळालं आणि त्यानंतर सीतामातेचा शोध सुरू झाला. दक्षिणेकडे जेव्हा हनुमंतांना पाठवलं गेलं, अंगद, नल, नील, जांबुवंत, हनुमंत हे सगळेजण जेव्हा दक्षिणेकडे सीतामातेच्या शोधासाठी गेले, तेव्हा त्याच्या सखोलतेमध्ये न जाता आपण फक्त हनुमंत बघतो आहोत, तेव्हा हनुमंतानं समुद्राचं उल्लंघन केलं.
हे उल्लंघन करत असताना त्यानं एक तिथं लंकेमध्ये गेल्यानंतर सीतामातेचा शोध घ्यायचा होता आणि हा शोध घेताना आधी त्याची भेट झाली आहे लंकिनीशी. लंकिनीला त्यानं ठोसा मारून आतमध्ये मसक समान रूप कपिधरी लंकाही चलई सुमिरी नरहरी, आणि अशा प्रकारे बारीक स्वरूप घेऊन ते लंकेमध्ये फिरतायत. हे फिरत असताना पहिली भेट झाली बिभीषणाशी आणि बिभीषणाची भेट झाल्यानंतर त्यांना आश्चर्य वाटतंय की बिभीषणाच्या दारावर रामाच्या आयुधांचे चित्र आहेत, रामाचं नाव आहे. आणि म्हणून आपण ते म्हणतो सुद्धा की लंका जळाली रावणाची, कुटी वाचली बिभीषणाची, त्या कुटीवर हा मंत्र होता श्रीराम जय राम जय जय राम. हे पाहिल्यानंतर हनुमंत प्रफुल्लित झालेत. बिभीषणाकडे चौकशी केली आहे आणि सीतामाता कुठे हे विचारलंय. अशोकवनामध्ये गेले, सीतामातेला अंगठी दिलेली आहे आणि ती अंगठी दिल्यानंतर सीतामातेला गदगद होऊन रामाचा निरोप देता आहे. सीतामाता सांगती आहे की तू बलशाली हो, मोठा हो. हनुमंत मान तुकवून ते सगळे आशीर्वाद स्वीकारतायत. पण त्याही पुढे जेव्हा सीतामाता म्हणते की तुझ्यावर रामाची कृपा असू देत, तेव्हा मात्र त्यांचा आनंद गगनात मावेना आणि ते सीतामातेला म्हणतात, आता खऱ्या अर्थाने मी तृप्त झालो, आता खऱ्या अर्थाने धन्य मी झालो, का तर माते रामाची कृपा होऊ देत असा आशीर्वाद तुम्हाला दिलास. आणि अशा प्रकारे केवळ राम राम आणि राम ज्यांच्या रोमारोमात आहे असे हे हनुमंतांनी अशोकवनामध्ये सीतेच्या रक्षणासाठी ठेवलंय. अशोकवन उद्ध्वस्त केलंय, लंकेचं दहन केलेलं आहे आणि तेव्हा सीतामातेला नेऊ शकत असताना सुद्धा रामाची आज्ञा नाही म्हणून त्यांनी सीतामातेचा निरोप घेऊन पुन्हा पुनश्च आपल्या ऋष्यमुख पर्वताकडे आणि रामाकडे प्रस्थान ठेवलेलं आहे. हनुमंताचं आणखीन एक वैशिष्ट्य हे की हनुमंतांना हवं इतकं मोठं होता येत होतं. म्हणजे जेव्हा सीतामाता म्हणते अशोकवनामध्ये, अरे तू तर एवढा एवढासा वानर आहेस आणि हे राक्षस किती महाकाय आहेत आणि तुझ्यासारखी सगळी वानरसेना येऊन हे राक्षसांचा कसा काय बिमोड करणार, तेव्हा ते स्वतःचं रूप प्रकट करताना महामोठं रूप सीतामातेसमोर उभं करतात, विराट रूप उभं करतात. आणि त्यानंतर मात्र ती म्हणते की बास बास, तेव्हा पुन्हा लघु रूप घेतात. जेव्हा कार्य करायचे, लंकेत प्रवेश करायचे, तेव्हा मसक समान रूप घेत आहे. जेव्हा समुद्रामध्ये त्यांना नागदेवतांची माता अडवतीये तेव्हा पुन्हा छोटं रूप घेत आहे. म्हणजे गरजेनुसार मोठं होता येणं आणि गरजेनुसार छोटं होता येणं हे हनुमंताकडनं शिकावं. म्हणजे आपण मोठं होऊ शकतो पण प्रसंगानुसार लहान होता येणं हे सुद्धा आपल्याला जमलं पाहिजे, याचा वस्तुपाठ हनुमंत आपल्याला देतात. हनुमंताची शक्ती एवढी होती की त्यांनी जो निघताना भुभुत्कार केला होता त्या भुभुत्कारामुळे राक्षस स्त्रियांचा गर्भपात झाला. म्हणजे हनुमंताच्या सेवेनं आणि हनुमंताच्या भक्तीमुळे भविष्यात येणारी संकट सुद्धा नष्ट होतात. ही हनुमंताची किमया आहे किंवा ही हनुमंताची क्षमता आहे, शक्ती आहे.
आता रामापाशी आल्यानंतर मात्र त्यांनी जेव्हा सीतामातेचा चुडामणी त्यांना दिला आणि सांगितलं की सीतामाता अशा अशा ठिकाणी आहे, आपल्याला जाऊन सीतामातेचा सोडवून तिला आणायचं आहे, तेव्हा रामांना अतीव आनंद होतो आणि ते म्हणतात की मला तुला आता माझ्याकडे द्यायला काही नाही आहे, फक्त आलिंगन मी देऊ शकतो. आणि रामाचं आलिंगन घेतल्यानंतर अजून हनुमंताला हवं ते काय होतं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रभू म्हणतात की तुला काय मागायचं तर माग. तेव्हा हनुमंत मागतात की फक्त रामराया तुमची भक्ती मला द्या, या भक्तीच्या पलीकडे मला काही नको. म्हणजे मागायचं काय परमेश्वराकडे हे पण आपण हनुमंताकडनं शिकतो. हनुमंताच्या मदतीनं लक्ष्मणाला जी इंद्रजिताची शक्ती लागलेली आहे ती शक्ती दूर करण्यासाठी म्हणून द्रोणागिरी पर्वत आणण्याचं काम हनुमंताने केलंय. एवढं झाल्यानंतर जेव्हा सीतामाते रावणाचा वध होतो आणि सीतामातेला घेऊन सगळेजण परत निघतात तेव्हा हनुमंत पण त्यांच्यासोबत निघतात. अयोध्येमध्ये आल्यानंतर तो सगळा राज्याभिषेक सोहळा पूर्ण होतो. त्याच्या आधी अयोध्येला आल्यानंतर राम हे भरद्वाज ऋषींच्या आश्रमामध्ये थांबतात आणि तिथून हनुमंताला सांगतात की जा, भरताचं मन बदललंय का बघून ये. 14 वर्ष मी नव्हतो, त्याला आता जर मोह होत असेल तर मी इथूनच परत जातो. आणि हनुमंत पुढे जातात, भरताची भेट घेतात आणि त्यांची मानसिकता काय आहे हे समजून घेतात. भरत अर्थात पुन्हा म्हणतात की आता जर राम नाही आले तर मी अग्निप्रवेश करणार आहे. हा निरोप परत रामाला सांगतात आणि सगळेजण पुन्हा राजधानीमध्ये येतात, अयोध्येत येतात. रामाचा राज्याभिषेक होतो आणि त्या प्रसंगी सीतामाता हनुमंताला एक सुंदर मोत्याची माळ देते आणि प्रत्येक मोती चावून हनुमंत बघतायत, नवरत्नांची माळ असते ती, की याच्यामध्ये कुठे राम आहे का, ज्याच्यामध्ये राम नाही ते मला नको आहे. आणि म्हणून हनुमंत ती माळ पण नाकारतायत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जळीस्थळी काष्ठी पाषाणी भक्ती कशी असावी आणि सेवा कशी असावी हे हनुमंत आपल्याला शिकवतात. कार्यकर्ता कसा असावा ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ते सगळीच रामाची कामं करत असत. आणि एकदा असं होतं की भरत, शत्रुघ्न आणि लक्ष्मण आमच्या वाटेला आमच्या भैयाची कामच काही येत नाहीयेत आणि म्हणून ते उदास होतात. त्यांना पण त्यांचा भाऊ म्हणून घेण्यापेक्षा रामाचा दास म्हणून घेण्यामध्ये जास्त गौरव वाटत असतो. आणि म्हणून ते हनुमंताला सांगतात की आता आम्ही त्याची कामं करणार आणि तू काय काम कर, तर जेव्हा जेव्हा राम जांभई देतील तेव्हा तेव्हा चुटकी वाजवायचं काम तुझ्याकडे. हनुमंताला तर आणखीन आनंद होतो, कारण सतत रामाचा सहवास त्यांना लाभणार असतो की रामाशेजारी उभं राहायचे, जांभई आली तर चुटकी वाजवायची. आणि जेव्हा राम आणि सीता त्यांच्या महालामध्ये रात्री झोपायला जातील तेव्हा त्या छतावर बसून रात्रभर रामनाम घेत चुटक्या वाजवत हनुमंत बसतात. मग आता या सेवेला सुद्धा लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न कंटाळतात आणि ते सगळे नियम शिथिल करतात. अशी पण एक कथा सांगितली जाते की जेव्हा सीता माता भांगामध्ये सिंदूर लावत असते तेव्हा ते बघितल्यानंतर हनुमंत त्यांना विचारतात की हे सिंदूर माता तुम्ही का लावता आहात? रामाच्या दीर्घायुष्यासाठी हे सिंदूर मी लावते आहे.
तेव्हा हनुमंतांनी अख्ख्या शरीराला सेंदूर लावून घेतला होता. आणि याचं कारण काय, तर माझ्या प्रभूला आणखीन दीर्घायुष्य, आणखीन सुख लाभावं. श्रद्धा प्रेम किती असावं, कार्य रामाचं किती करावं, या सगळ्या गोष्टी हनुमंतांकडनं आपल्याला मिळतात. आजही हनुमंत चिरंजीव आहेत आणि ते आपल्या सोबत आहेत. आणि म्हणून जेव्हा रामरक्षा आपण म्हणतो, त्या रामरक्षेमध्ये बुधकौशिक ऋषींनी संपूर्ण रामाची स्तुती केलेली आहे. पण तरी सुद्धा एक श्लोक मात्र हनुमंतासाठी आहेच आहे. सुरुवातीचा आहे लोकाभिरामम रणरंगधीरम राजीवनेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. आणि त्याच्या खालोखालचा श्लोक आहे मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. रामाची कोणतीही कथा हनुमंतांशिवाय पूर्ण होत नाही. आणि म्हणून जिथं जिथं म्हणून रामाची मूर्ती असते तिथे तिथं हनुमंत असतातच असतात. आणि म्हणून अशा या हनुमंतांना आजच्या त्यांच्या जन्मोत्सवाच्या दिवशी त्रिवार वंदन करते आणि माझं हनुमंताचं चिंतन थांबवते. धन्यवाद.